ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या कल्याण पूर्वेतील शक्तिधाम रुग्णालयात कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनसाठी दाखल करण्यात आलेल्या एका 30 वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे पालिकेच्या आरोग्य विभागातील हलगर्जीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. शांतीदेवी मौर्य, वय वर्ष 30 असं मयत महिलेचं नाव आहे. या घटनेप्रकरणी मयत महिलेचे पती अखिलेश मौर्य यांनी सांगितलं की माझी पत्नी शांतीदेवी हिला मूतखड्याचा त्रास असल्यानं तिच्या पोटात सारखं दुखत होतं. त्यातच पालिकेच्या आरोग्य विभागातील आशा सेविका आमच्या परिसरात सर्वेसाठी आल्या असता त्यांना माझ्या पत्नीने पोटात दुखत असल्याचं सांगितल्यानं त्यांनी मूतखड्याच्या आजारावर उपचारासाठी दाखल केले असता शांतीदेवी गर्भवती असल्याचं निदर्शनास आलं. पहिले 3 मुलं असताना गर्भपात करून कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करण्याचं ठरलं असता तिचे सोमवारी ऑपरेशन करण्यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता तिच्यावर उपचारापूर्वी प्रकृती खालावल्यानं तिला दुसऱ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी आम्हाला सांगितलं. नजीकच्या खाजगी रुग्णालयात रुग्णवाहिकेमधून दाखल करण्यासाठी नेत असताना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला. हा मृत्यू पालिकेच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप मयत महिलेचा पती अखिलेश व त्याच्या कुटुंबियांनी केलाय.
अखिलेश मौर्य नाम है। बीवी को लेके आए थे वो नर्स ने, इधर एडमिट कर दिए थे। उसके बाद में मैं आया था शाम को, तब उसके बाद में नीचे साइन करा लिए थे। बोले पथरी के लिए मैं किया था, वकील वो लोग दूसरा लिख के उसमें दिए हैं।
किस लिए एडमिट किया गया था?
बोल रहे कि वो ऑपरेशन करने के लिए बोले थे।
क्या हुआ? काय का ऑपरेशन?
मैं पथरी के लिए बोला था, साइन किया था।
उन्होंने क्या किया?
वो लोग अभी उसमें वो दूसरा दिखा रहे हैं रिपोर्ट में
क्या दिखा रहे?
कि ऑपरेशन करने का है, करने के लिए एडमिट किए थे।
आपको पता था क्या कि बच्चा बंद करने का ऑपरेशन है?
काय का ऑपरेशन किया उन्होंने?
ऑपरेशन किया किधर, इंजेक्शन मारा, उसके बाद में क्या नहीं रहने दिए।
उसके बाद क्या हुआ?
उसके बाद में इधर ले जाने के लिए MI hospital में, उसके बाद में उधर से रिफर किए हैं। उसके बाद हाँ इंजेक्शन मंगाए थे उधर से, MI hospital से लेके आया, तभी इधर देख रहा हूँ गाड़ी में लाद रहे हैं उसको, मरीज को।
इंजेक्शन भी मंगाया था ना तुमने?
अभी आपकी क्या मांग है?
न्याय मांगता है मेरे को।
स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील महिलेच्या मृत्यूचा जाब डॉक्टरांना विचारत जे जे रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी मृतदेह पाठवावे असं ठणकवलं.
आज इथं जी दुर्घटना झाली आहे ते खूप दुःखद आहे आणि जे काही झालेलं आहे ते आता पोस्टमॉर्टम करण्यासाठी बॉडी पाठवतो आम्ही आणि जे काही त्याच्यात रिपोर्ट येईल ते काय डॉक्टरांचं किंवा कोणाचे दोष आम्हाला भेटतील त्यांच्यावर आम्ही कारवाई नक्की करू.
याच्यात पोलीस तपास करून त्यांनी आपला निर्णय देतील.
शिवसेना शहरप्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितलं की या महिलेच्या मृत्यूस जे जे डॉक्टर जबाबदार असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. पीडित कुटुंबांना न्याय दिला जाईल अशी आश्वासन दिले.
वास्तविक या दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे. आम्हाला जशी ही कल्पना मिळाली त्यावेळेस आम्ही सगळे इथं आलो. खरं म्हणजे जेव्हा आम्ही पेशंटच्या नातेवाईकांना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं स्टोनचं ऑपरेशन करण्यासाठी पाठवलं, पण वास्तविक हे हॉस्पिटल हे प्रसूतीगृह असल्यामुळे इथं स्टोनचं ऑपरेशन होणं शक्य नाही. डॉक्टरला विचारणा केली, आमदार साहेब असतील, नितीन निकम असेल, शैलेश तिवारी असेल, आम्ही सगळे मंडळी इकडं आलो, मनोज नायर असतील, आम्ही सगळे मंडळी इथं आलो. त्यावेळेस डॉक्टरांना विचारणा आम्ही या संदर्भात केली. त्यावेळेस असं समजलं की ती महिला आहे 8.3 वीक्सची प्रेग्नंट होती आणि ती अबॉर्शनसाठी आलेली. वास्तविक ह्याच्या म्हणजे प्रक्रिया करताना तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. पण ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही डॉक्टरांना हे सगळ्या माहिती विचारली तर त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा तिला ॲनास्थेशिया दिली त्याच्यामध्ये ती कोलॅप्स झाली आणि मग नंतर तिला आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला रिफर केलं तर त्याच्यामध्ये तिचा वाटेतच मृत्यू झाला. मला वाटतं हे सगळी टेक्निकल बाब असल्यामुळे ॲज अ पोस्टमार्टम झाल्यानंतर आणि कुठे कुठे जर ह्याच्यामध्ये कोणाकोणाची हलगर्जीपणा जर आढळून आला तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही सगळेजण मागणी करतो.
हॉस्पिटलमध्ये.
वास्तविक कसं आहे, इथं एक साधारण जेव्हापासून या हॉस्पिटल जेव्हा लोकार्पण झालं त्या दिवसापासून साधारण एक 101 डिलिव्हरीज इथं झालेल्या आहेत. योग्य चांगलं असं गरिबांना इथं सुविधा प्रोव्हाइड होते. त्याच्यामध्ये जे ज्या लॅक्युनास आहेत, म्हणजे ज्या जर समजा ICU नाही आहे किंवा असे ज्या NICU पाहिजे त्या ह्या सगळ्या गोष्टी नसतील तर निश्चितपणे आम्ही प्रशासनाच्याकडे मागणी करून इथं ज्या ज्या सुविधा आपल्या इथं नाही आहेत त्या पुरवण्याचा आपण प्रयत्न करू.
याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की या प्रकरणी चौकशी सुरू असून याबाबतचा अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जोपर्यंत संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मृतदेहाचा अंतिम संस्कार न करण्याचा निर्णय कुटुंबाने घेतलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.